मेलेल्या टाळूवरचं लोणी खाणं ही म्हण तुम्ही ऐकली असेलच, पण कुणी इतकं प्रत्यक्षात उतरवेल असं वाटलं होतं का? पण तसंच झालंय. अमेरिकेतली ही घटना आहे. अमेरिकेतील Colorado मध्ये नुकतीच एक अशी घटना उघडकीस आली. एका छोट्याशा घरातून दुर्गंधी येते अशी तक्रार पोलिसांना मिळाली. पोलिसांनी दरवाजा उघडला आणि जे दृश्य समोर आलं त्यानं सगळ्यांनाच हादरवून टाकलं. त्या घरातून एक नाही, दोन नाही तर तब्बल एकशे त्र्याण्णव मृतदेह सापडले, तेही सडलेल्या अवस्थेत. नेमकं काय घडलं होतं? स्मशानभूमीत ही खोली होती. दोन हजार एकोणीस ते तेवीस या काळात या स्मशानभूमीत अनेक मृतदेह अंत्यसंस्कारासाठी आणले गेले. मात्र या मृतदेहांवर अंत्यसंस्कार झालेच नाहीत. मृतदेह खोल्यामध्ये तसेच पडून राहिले आणि नातेवाईकांना मात्र बनावट राख देण्यात आली. अंत्यसंस्कारासाठी नातेवाईकांनी दिलेला पैसा या इथे काम करणाऱ्या पती पत्नीनं आपल्या चैनीसाठी वापरला. लोकांना विश्वासात ठेवून ते मृतदेह तसेच सडत ठेवले आणि स्वतःच्या आयुषारामात बुडाले. या अमानवी कृत्यामुळे अखेर न्यायालयानं या पतीपत्नीला वीस वर्षाची शिक्षा ठोठावली आहे. ही घटना अमेरिकेत जरी घडली असली तरी मात्र या अमानवी कृत्याची चर्चा सगळीकडे होतीये.